गौरीपूजन किंवा हरतालिका हा सण शहरी आणि ग्रामीण भागात महिला मोठ्या उत्साहानं साजरा करतात. परंपरेनुसार पहिल्या दिवशी गौरीची स्थापना करून विधिवत पूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरीचं नदी किंवा तलावात विसर्जन केलं जातं. nagpur जिल्ह्यातील मौदा तसंच कामठी इथं कन्हान नदीवर गौरी विसर्जनाकरता महिलांची मोठी गर्दी झाली होती. मात्र यावेळी उत्साहाचं वातावरण होतं.
आज U C N वर बघून घ्याल तुम्ही आज, हा?
शंकर पार्वती अ, अ, यांचं अ, पूजा अर्चना केली जाते. दुसऱ्या दिवशी अ, गणपती स्थापनेच्या पहिले अ, ग- गौरी विसर्जनाचा कार्यक्रम असतो. त्यात अ, म, पूजा अर्चना करून नदीकाठी ते विसर्जन केलं जाते. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि मुलाबाळांसाठी पण हे व्रत करावं लागतं.
हा सण आहे अ, गौरीचा, गणपतीचा. हा पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी केला जातो आणि अ, हा सर्व स्त्रिया, सुहागन स्त्रिया करतात आणि अ, या सणाला आम्ही सगळं उपवास, कालपासनं उपवास वगैरे ते वगैरे होतात.